Manoj Jarange Sharad पवारांचा माणूस.
शरद पवारांनी हा माणूस उभा केलेला आहे.
जरांगे पाटलांवर महिलेचे गंभीर आरोप.
ही ट्रॅप आहे मुख्यमंत्र्यांच्या प्रवक्त्याचा आणि याच्यात एक बडा नेता आहे देवेंद्र फडणवीस साहेबाचा सुद्धा.
जरांगेंवर आरोप करणाऱ्यांना सरकारचं पाठबळ.
शिंदे साहेब जे करतील ते डंके की चोट पे करतील. कधी मागे पुढे पाहून किंवा मागून जाऊन काहीतरी वार करायचा हा त्यांचा स्वभाव नाही.
मराठा समाजाला 10% आरक्षण मिळाल्यानंतर विजयाचा गुलाल उधळला गेला. मात्र आता त्याच मराठा आंदोलनात आरोप प्रत्यारोपांची चिखलफेक सुरू झाली आहे. मराठा आरक्षणासाठी आमरण उपोषणाचं हत्यार उपसणारे Manoj Jarange patil यांच्यावर त्यांच्या जुन्या सहकार्यांनीच गंभीर आरोप केले. जरांगे पाटील हा शरद पवारांचा माणूस असल्याचा खळबळजनक गौप्यस्फोट जरांगेंच्या सहकारी संगीता वानखेडेंनी केलाय. मराठ्यांना स्वतंत्र आरक्षण मिळालं मग आता आंदोलनाची गरज काय, असा सवालही त्यांनी केलाय.
स्वतंत्र आरक्षण मिळालं, काय वावगं काय याच्यामध्ये? स्वतंत्र आरक्षण मिळालंय, कशाला कुणाच्या ताटातलं घेताय? मागणी काय होती? आरक्षण मिळावं, मिळालं ना, अडचण काय आहे मग आता? अरे हे शेंबड्या लेकरालाही कळेल. सगळं मिळून सुद्धा गोंधळ घालायचा, कारण येणाऱ्या 2024च्या निवडणुकीमध्ये हे सगळं काहीतरी माजवण करायचंय फक्त, कारण शरद पवाराचा पक्ष संपलेला आहे आणि शरद पवारांनी हा माणूस उभा केलेला आहे, कारण हा सगळ्यांना शिव्या घालतोय, पण शरद पवाराला कधीच चुकीचं बोलत नाही. अरे त्याच्यामुळेच तर आतापर्यंत आम्हाला आरक्षण भेटलं नाही ना. त्यांनी जे काय महाराष्ट्राला वेड बनवलं, जे काय तिथं दंगल घडली का घडवली, खरंच त्याचा सरकारने ना शोध लावावा.
कधी काळी मनोज जरांगेंचे खास समर्थक असलेल्या अजय महाराज बारसकरांनीही आरोपांची पहिली तोफ डागली. जरांगे हेकेखोर आहेत, ते दररोज पलटी मारतात असा हल्ला चढवतानाच सरकारसोबत झालेल्या गुप्त बैठकांमध्ये नेमकं काय झालं असा सवाल बारसकरांनी केला होता. दरम्यान हा सरकारचा ट्रॅप आहे या आरोप सत्रामागे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचा हात असल्याचा प्रत्यारोप जरांगेंनी केलाय.
ही ट्रॅप आहे मुख्यमंत्र्यांच्या प्रवक्त्याचा आणि याच्यात एक बडा नेता आहे देवेंद्र फडणवीस साहेबाचा सुद्धा. कारण ज्या कोणची त्या महिलेचा विनयभंग झाला, तिचं मॅटर दाबलं गेलं, ते तुझं उघडं करू नाही तर तू जरांगेच्या विरोधात बोल असं त्याला सांगितलं. आणि ते बच्चू भाऊ संघ येत होता, तो कोण आहे आम्ही त्याला मोजित नाही, ते गिनीत नाही, ते कोण आहे.
सरकारनं मात्र जरांगेंच्या प्रत्यारोपांचा सपशेल इन्कार केला.
आंदोलनामध्ये फूट टाकणे किंवा आंदोलन चिघळत ठेवणे या पूर्वीच्या लोकांचे काम, शरद पवार आणि त्यांचा चमू हेच काम करायचे ना.
आणि म्हणून तुम्ही एवढं निश्चित राहा, शिंदे साहेब जे करतील ते डंके की चोट पे करतील. कधी मागे पुढे पाहून किंवा मागून जाऊन काहीतरी वार करायचा हा त्यांचा स्वभाव नाही.
कधी काळी जरांगे पाटील आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी एकत्रितपणे विजयाचा गुलाल उधळला होता. आता मराठा समाजाला 10% आरक्षण देण्याचा कायदा शिंदे सरकारनं मंजूर करून घेतला. मात्र जरांगे ओबीसीतून मराठा आरक्षण मिळवण्याच्या मागणीवर ठाम असल्यानं तिढा कायम आहे.
महाराष्ट्रातील सकल मराठा समाजाने जरांग्यांच्या पाठीशी ताकद उभी केली. आता त्याच आंदोलनातील जुने सहकाऱ्यांनी जरांगेंनाच आरोपीच्या पिंजऱ्यात उभं केलंय. त्यामुळे जरांगेंच्या आतापर्यंतच्या यशाला गालबोट लागलंय एवढं नक्की. सागर आव्हाडसह आणि नितेश महाजन सहित कपिल राऊत, झी मीडिया, मुंबई.